संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999999866. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी 3 BHK row house विक्रीसाठी निघालेला घेऊन आलो आहे. हा 3 BHK row हाऊसचा पोर्च आहे आणि या पोर्चमधून या ठिकाणी आपण हॉलकडे या 3 BHK row हाऊसमध्ये एंट्री करू शकतात. तसेच याच्या याही बाजूला आपल्याला हा स्पेस देण्यात आलेला आहे अशा प्रकारे. आणि आता आपण या 3 BHK row हाऊसच्या हॉलपासून सुरुवात करणार आहोत. आत एंट्री केल्यानंतर अशा प्रकारचा हॉल वरील बाजूला अशा प्रकारे आपल्याला पाहायला भेटणार आहे. तसेच याला दोन विंडो आहेत आणि या रो हाऊसमध्ये या बाजूला आपल्याला अशा प्रकारे ही बेडरूम पाहायला भेटणार आहे. वरील बाजूला लेंटिन आणि या ठिकाणी विंडो अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. तसेच या बेडरूमला लागूनच आपल्याला अशा प्रकारे हे किचन पाहायला भेटणार आहे. किचनचा सेटअप, तसेच वरील बाजूला लेंटेन आणि या ठिकाणी देवघरासाठी या ठिकाणी जागा देण्यात आलेली आहे. आणि वरती जाण्यासाठी या ठिकाणी शिड्या आहेत आणि या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टॉयलेट पाहायला भेटणार आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी बाथरूम आहे आणि या ठिकाणी किचनला लागून या ठिकाणी युटिलिटी एरिया आहे. अशा प्रकारे युटिलिटी एरिया एल टाईप मध्ये आपल्याला हा असा पाहायला भेटणार आहे. तर आता आपण वरील दोन मास्टर बेडरूम पाहणार आहोत. तर आता आपण वरती आल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणचा व्ह्यू पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी भली मोठी अशी बाल्कनी या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आणि या बाजूला दोन मास्टर बेडरूम आपल्याला आहेत. ही पहिली मास्टर बेडरूम आहे. अशा प्रकारची बेडरूम या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टॉयलेट आणि बाथरूम अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी दुसरी मास्टर बेडरूम आहे. वरती आपल्याला दोन मास्टर बेडरूम पाहायला भेटणार आहे आणि या ठिकाणी इंडियन टॉयलेट आपल्याला या मास्टर बेडरूम मध्ये पाहायला भेटणार आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला हा 3 BHK row house विक्रीसाठी आहे. ओनरनी या 3 BHK row हाऊसची किंमत, जो दोन रोडचा आहे, याची किंमत 1 कोटी 10 लाख अशी सांगितलेली आहे. बैठकीत थोडंफार ही किंमत कमी होणार आहे. ज्या ग्राहकांचे बजेट या प्रॉपर्टीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940 यावरती कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करून लवकरात लवकर या प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.